नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बारामती गाय बाजार या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि गायींच्या किमती आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय बारामती बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. बारामती बाजार असेल, अकलूज बाजार, सांगोला बाजार, मोडनिंब बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजार पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बारामती बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मित्रांनो, वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कुठल्या गावात आहे? आसू. किती वेळ त्याच्या ही? पहिला रो. दाताला? हा, दाताला आदत आहे. कुठल्या ब्रीडची ही? क्रॉस, HF cross. किती दिवस टाइम आहे हिला? 10-12 दिवस. मित्रांनो बघू शकताय, दाताला आदत आहे, 10-12 दिवस टाइम आहे. काय किती किंमत सांगता हिची?
हे पैसे दे.
95,000. बघू शकताय मित्रांनो, हाईट वेट जबरदस्त, पहिल्यावर कालवड आहे, आदत आहे. मोबाईल नंबर सांगा की. 95 03 03 82 34. ठीक आहे. दाताला कशी आहे ही? 6 दात. किती पिळी पहिल्या रोला? 18 लिटर. किती दिवस टाइम आहे हिला अजून? 10-12 दिवस. बघू शकता मित्रांनो, कॉम्पॅक्ट ऑर्डरमध्ये. किती सांगता हिचं? 1,10,000. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number. ही किती वेळाची आहे? ही किती वेळाची आहे? दुसऱ्यांदा. दुसऱ्यांदा. किती पिळी पहिल्या रोला?
पहिल्यावर 25 लिटर दूध पिळी.
25 लिटर. दाताला कशी आहे ही?
दाताला 6 दात.
6 दात. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
ब्रेड आहे अजून एक 2-4 दिवस राहिलेले.
2-4 दिवस. बघू शकताय मित्रांनो, कासाला वगैरे गाई कसे आहे. 4-5 दिवस टाइम आहे हिला अजून. दाखवा, सोडून दाखवा, सोडून. मित्रांनो, गाई कास वगैरे तुम्ही बघू शकताय. या वेताला किती गाई पिळेल कमेंट करून सांगा मित्रांनो. गाई तुम्ही बघू शकताय, जबरदस्त कासाला गाई आहे मित्रांनो.
हिचं किती सांगताय?
21.
21. मोबाईल नंबर सांगा की.
9503 03 82 34.
9503 03 82 34. ठीक आहे, बघू शकताय मित्रांनो तुम्ही गाय. मित्रांनो, अजून आपण पुढील गाई व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घरबसल्या गायींच्या किमती व तुम्हाला प्रत्येक बाजार पाहायला मिळतील. तर अजून आपण गाई कव्हर करूया मित्रांनो. बघूया आजचा बारामती बाजार कसा आहे. आहे आसू किती वेळ त्याच्या ही? पहिला रो. मित्रांनो, पहिला रो कालवड आहे. कासाला बघू शकताय तुम्ही कसा आहे. दाताला कसा आहे? दाताला आदत आहे. किती दिवस टाइम आहे ह्याला? वेल वेल आहे. कधी वेल आहे? रात्री येल आहे. मित्रांनो, बघू शकताय कासाला वगैरे. किती सांगताय याचं? एक मोबाईल नंबर सांगा. 84 82 95 80 88. खाली काय आहे ह्याच्या? खाली कालवड आहे. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, पहिला रोज कालवड आहे, दाताला आदत आहे. कासाला बघू शकताय तुम्ही कसा आहे. किती पिळेल कालवड पहिल्या हाताला कमेंट करून सांगा. बघू शकताय तुम्ही कालवड. किती हाताचा आहे? पहिला रो. दाताला दाताला आदत आहे. कुठल्या ब्रीडचा आहे? ABS. मित्रांनो, बघू शकताय आदत कालवड आहे ABS. कासाला वगैरे तुम्ही बघू शकताय कालवड कसा आहे. किती दिवस टाइम आहे ह्याला अजून?
10-12 दिवस टायमिंग आहे.
10-12 दिवस. 10-12 दिवस टाइम आहे. पहिल्या रोला किती पिळेल कमेंट करून सांगा मित्रांनो. किती सांगताय याचं?
सांगा 1.25 लाख.
1.25 लाख रुपये. कमी जास्त?
करून
मोबाईल नंबर सांगा की.
9503
9503 99 63 28.
99 63 28.
ठीक आहे मित्रांनो, किती पिळेल पहिल्या रोला कालवड कमेंट करून सांगा. ABSचं कालवड आहे, कासाला बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, अजून आपण पुढील गायींच्या किमती जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. दुसऱ्या हाताचे दाताला कडदात. किती पिळे पहिल्या रोला?
पहिला रो 22-23 पळेल.
22-23. किती दिवस टाइम आहे अजून हिला?
8 दिवस टाइम आहे.
8 दिवस. बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या वेताची गाय आहे. सडाला वगैरे बघू शकताय. किती पिळे म्हणला पहिल्या रोला?
22-23 पळेल.
22-23 लिटर. किती किंमत सांगताय?
किंमत सांगाय 85.
85,000 फक्त. मोबाईल नंबर सांगा की.
75 59 28 62 64 62 64.
75 59 28 65 62 64. ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, 85,000 किंमत सांगितली, त्यातनं पण कमी जास्त होईल. दुसऱ्या वेताची गाय आहे, पहिल्या रोला 22 पिळी असं त्यांचं म्हणणं आहे. गाय बघू शकताय, हाईट वेटला गाय चांगली.
असो.
असो किती वेताची ही?
पहिला
पहिला रो. दाताला 2 दात.
दोन दात आहे.
किती दिवस टाइम आहे हिला अजून?
अजून एक 8-10 दिवस घे.
8-10 दिवस. मित्रांनो बघू शकताय, पहिला रो. दाताला कशी म्हणला? 2 दात आहे, 8-10 दिवस टाइम घेईल. किती किंमत सांगता हिची?
ही दिली का?
दिली आहे, व्यवहार झाला हिचा. कितीला झाला व्यवहार?
म्हणजे 70ला व्यवहार झाला.
70,000ला. कुठे विकली?
ही कोल्हापूरला.
कोल्हापूरला. मित्रांनो 70,000ला व्यवहार झाला आहे. कमेंट करून सांगा कालवड कशी वाटते. किती आणली त्या गाई आज? हे पूर्ण दावण. काय रेंजच्या गाय आहे ती?
70, 75, 80,
70, 75, 80,
90च्या पर्यंत.
90 पर्यंत. हे किती वेळ आहे?
ही पहिल्यावरच आहे.
पहिला रो वेली आहे काय?
हा, वेळ
किती 2-4 दिवस झाले येऊन?
हा 4 दिवस झाले.
किती पिळते आता चिक?
ठीक आहे, आता तरी साधारण 4, 4.5, 4, 4.5.
4-4 लिटर, 4-5 4-5 लिटर. बरोबर. खाली काय आहे?
पाडा आहे.
खाली कालवड आहे काय?
थोडं आहे.
खोंड आहे, खोंड आहे. किती किंमत सांगता याची?
म्हणजे सांगायचे 60,000.
60,000 फक्त. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
90 96 14 68 93.
90 96 14 68 93. ठीक आहे. गाव कुठं? असो.
पहिला
पहिला रो. कुठल्या ब्रीडचे?
ABS आहे ओरिजिनल.
ABS original. दाताला 6 दात.
6 दात आहे.
किती दिवस टाइम आहे अजून?
अजून 15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस. मित्रांनो ABSची कालवड आहे, दाताला 6 दात आहे, 15 दिवस टाइम आहे. कालवड कसे कमेंट करून सांगा. किती किंमत सांगता याची?
त्याचे 1.45 सांग.
1,45,000. कमी जास्त काय? कमी जास्त
कमी जास्त करून घेऊ.
होईल. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number
Mobile number 8483
8483 89 56 20.
89.
ठीक आहे. मित्रांनो बघू शकताय कालवड कसे, ABSची कालवड आहे, जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आहे. किती पिळेल पहिल्यावरला कमेंट करून सांगा. सडाला वगैरे कालवड तुम्ही बघू शकताय मित्रांनो. हाईट वेट कालवडीच बघू शकताय, त्यांच्या छाती लेवलनं कालवड आहे मित्रांनो.
किती दिवस टाइम आहे हिला? येईल आहे काय? खाली कालवड आहे. किती पिळली पहिला रोला ही?
पहिल्यावर 20 लिटर पिळ्या.
20 लिटर. बरोबर. बघू शकताय मित्रांनो कालवड कसे आहे. कुठल्या ब्रीडचे आहे?
ABS आहे.
ABSच आहे. किती किंमत सांगता याची?
ह्याची 1.20.
1,20,000. Mobile number?
8956 440 238.
8956 440 200 238.
38.
ABSचीच आहे ही पण. मित्रांनो, 6 दात कालवड आहे, ही दुसऱ्या हाताची आहे. मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अजून आपण गाई कव्हर करणार आहे पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गाई बघायच्या ते कमेंट करून सांगा, तशा गाई आपण दाखवत जाऊ. तर नेक्स्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.